हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत ऑइली, कॉम्बिनेशन आणि नॉर्मल स्किनसाठी बेस्ट फेस पॅ face pack. हा face pack म्हणजे एकदम चमत्कारी face pack आहे फक्त ऑइली स्किनसाठी, म्हणजे ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांच्यासाठी म्हणजे खूप खूप बेनिफिशियल आहेत हा face pack. आणि नॉर्मल आणि कॉम्बिनेशन स्किनवाले पण यूज करू शकता. तर हा face pack म्हणजे आपण बनवणार आहोत एकदम म्हणजे वीस रुपयातच तयार होईल असा face pack. त्यासाठी आपल्याला लागणारे मुलतानी माती आणि गुलाबजल. तर मुलतानी माती एक चमचा भरून घ्यायची आणि त्यामध्ये गुलाबजल मिसळायचं. आपलं एक छानसं पेस्ट तयार करून घ्यायचे की पेस्ट तयार करून घ्यायचं आणि चेहऱ्याला लावायचं. तर ते कधी लावायचं, तर आपण सगळ्यात बेस्ट हा रात्रीचा टाईम असतो, त्या टायमामध्ये खूप रिलॅक्स असतो आपण. ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना जर हा face pack यूज करायचा असेल तर त्यांनी हा face pack रात्रीच लावा, कारण हा face pack लावायला आपल्याला पूर्ण म्हणजे पूर्ण रात्रभर ठेवायचा. ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना खूप खूप प्रमाणात ऑइल नाही का स स्किनमधून निघतं, त्यांच्यासाठी हा पूर्ण रात्रभर लावायचा, तेव्हाच हा खूप म्हणजे बेनिफिशियल ठरतो. आणि नॉर्मल आणि कॉम्बिनेशन स्किन स्किन टाईपवाल्यांना हा face pack तुम्ही एक तास लावून ठेवू शकता. म्हणजे नॉर्मल आणि कॉम्बिनेशन स्किन कसं असतं, त्यांचं ऑइल कमी प्रमाणात राहतं, त्यामुळे हा face pack तुम्ही एक तास किंवा दोन तास ठेवू शकता. जास्त वेळ नाही ठेवलं तरी चालतं. पण ज्यांची ऑइली स्किन आहे, खूप ऑइल येतं स्किनमध्ये, त्यांनी हा पूर्ण रात्रभर ठेवायचा. आणि हा face pack फक्त आठवड्यातून ऑइली स्किनवाल्यांनी सुद्धा आठवड्यातून दोनदा किंवा तीनदाच लावायचा, कारण तुम्ही जर हा face pack रोज यूज केला ना, स्किन एकदम ड्राय होईल आणि काळवटपणा यायला लागेल. कारण स्किनमध्ये जर ऑइल नसेल तर स्किन काळवटच पडायला लागतं. त्यामुळे हा ही एक खूप महत्त्वाची सूचना आहे की जेव्हा ऑइली स्किन आलो असो किंवा ड्राय किंवा कॉम्बिनेशन, हे सगळ्यांनी म्हणजे ऑइली स्किनवाले आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा आणि नॉर्मल आणि कॉम्बिने कॉम्बिनेशन स्किनवाले आठवड्यातून फक्त दोनदा किंवा एकदा केलं तरी चालतं. हा जास्त प्रमाणात यूज करायचा नाही, रोज बिलकुल यूज करायचा नाही, कारण हे खूप ऑइल ओढून घेतं स्किनमधलं, स्किन लगे ड्राय व्हायला लागते. हा face pack ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांच्या स्किन म्हणजे काही जणांची खूप ड्राय स्किन राहते, स्किनवर बिलकुल पण असं ऑइल येत नाही, त्यांनी हा face pack बिलकुल ट्राय करू नका. कारण काय होतं, पण जरी केला तरी तुम्ही मुलतानी मिट्टी आणि गुलाबजल हे आयुर्वेदिकच आहे, केमिकलनं बनलेलं नाही. तर तुम्ही जरी हे यूज क करायला करणार असाल तर फक्त काही तुम्ही पाच ते दहा मिनटं ठेवा, तेवढं जरी केलं तर पाच ते दहा मिनटं जरी लावलं तुम्ही तेवढं खूप पुरेसं आहे. ज्यांची ड्राय स्किन आहे, मी तर शक्यतो सांगेल की ट्राय करूच नका म्हणजे ड्राय स्किनवाल्यांना, कारण ती ऑइल ओढून घेतं मुलतानी मिट्टी आणि गुलाबजल दोन्ही, ह्या दोन गोष्टीसोबत जर लावल्या तर हे ऑइल कंट्रोल करण्यासाठी खूप हेल्पफुल असतं. तुम्ही जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही फक्त मुलतानी मिट्टी लावू शकता, त्यामध्ये गुलाबजल हमेशा स्किप करायचं. तुम्हाला जर ड्राय स्किनवाल्याला जर मुलतानी मिट्टी लावायची असेल तर ती तुम्ही दह्यामध्ये मिक्स करून लावू शकता, तुमच्या स्किनमध्ये खूप बेनिफिशियल राहील. कारण ज्यांची ड्राय स्किन राहते त्यांना ऑइलची खूप जरूरत राहते त्यांना म्हणजे दही आणि multani मिट्टी हे खूप बेस्ट फेस face pack आहे. तो तुम्ही दहा ते पंधरा मिनटं लावून ठेवला तो फार पुरेसा आहे. आता face pack कसा तयार करायचा ते पाहूया. मी पहिले सांगते, परत एकदा सांगते. आपला जो नॉर्मल स्पून असतो आपल्या घरामधले तो एक स्प एक चमचा भरून multani मिट्टी घ्यायची आणि त्यामध्ये गुलाबजल टाकायचं. हे गुलाब म्हणजे असं पेस्ट तयार करायची जे आपल्या चेहऱ्याला असं राहिलं पाहिजे, एकदम पातळ पण नको आणि घट्ट पण नको, असं पूर्णपणे असं व्यवस्थित राहिलं पाहिजे. त्या हिशोबाने तयार करायचे आपल्या आपल्या चेहऱ्याच्या प्रमाणानुसार. म्हणजे एक चमचा खूप होऊन जातं. एक चमच्यामध्ये तुमचं पूर्ण फक्त चेहऱ्याला लावायचं, बाकी कुठेही लावायचं नाही आणि डोळ्याच्या खूप जास्त असं जवळ पण लावायचं नाही. अशा प्रकारे आपला face pack आपण तयार करायचा आणि ऑइली स्किनवाल्यांनी पूर्ण रात्रभर लावायचा. ज्यांची खूप जास्त ऑइली स्किन आहे त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप माहिती आहे वरदानच आहे त्यांच्यासाठी हा face pack. कारण पर्सनली हा मी खूप यूज करते face pack आणि मी फक्त माझी स्किन कॉम्बिनेशन आहे त्या कारणाने मी आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच यूज करते, तेवढंच मला खूप जास्त. कारण मी नवीन नवीन जेव्हा ट्राय केला होता हा face pack तेव्हा मी कंटिन्यू केलं होतं, तर माझी स्क्रीन स्किन एकदम ड्राय झाली होती आणि असं काळवटपणा दिसू लागला स्किनवर. कारण स्किनमध्ये ऑइलच नाही राहिलं तर स्किन अशी काळवट दिस दिसते, डल दिसते. त्यामुळे ड्राय स्किनवाल्यांनी जरी ट्राय केलं तर मी त्यासाठी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं ड्राय स्किनवाल्यांसाठी आणि ऑइली स्किनवाल्यांसाठी हा बेस्ट face pack आहे, त्यासाठी तुम्ही हा यूज करू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अजून काही तुम्हाला प्रश्न असेल म्हणजे काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. Thank you.